साल होतं एकोणीसशे चोपन्नचं. यावेळी झालेली पोटनिवडणूक देशभर चर्चिली गेली, कारण या पोटनिवडणुकीत खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिंगणात होते. पण या निवडणुकीत त्यांचा काँग्रेसचे भाऊराव बोरकर यांनी आठ हजार तीनशे एक्क्याऐंशी मतांनी पराभव केला. कट कारस्थानामुळे आणि एका पोटजातीच्या मतदारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मतदान करण्याऐवजी आपल्या पोटजातीचा उमेदवार असलेल्या काँग्रेसच्या भाऊराव बोरकर यांना मतदान केल्यामुळे बाबासाहेबांना पराभवाचा सामना करावा लागला होता असं सांगितलं जातं. फक्त आंबेडकर नव्हे तर प्रफुल्ल पटेल, डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्यासारख्या दिग्गजांना पराभूत करणारा मतदारसंघ म्हणून भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. त्याच मतदारसंघाच्या राजकीय गणिताबद्दल, सध्याच्या उमेदवारांबद्दल आणि येणाऱ्या निवडणुकींबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. भाजपचे सुनील मेंढे हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना दुसऱ्यांदा संधी देण्यात आली. महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे रिंगणात आहेत. भाजपचे संजय कुंभलकर हे बसपच्या तिकिटावर, तर काँग्रेसचे माजी आमदार वाघे हे दोघे अपक्ष मैदानात उतरलेत. वंचितने संजय केवट या नव्या चेहऱ्याला संधी दिली आहे. आता सुरुवातीला आपण भंडारा गोंदियाचा इतिहास काय तो देखील जाणून घ्यात. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचा इतिहास बघायला गेल्यास दोन हजार नऊच्या पुनर्रचनेपूर्वी या मतदारसंघाचे नाव फक्त भंडारा होतं. येथील निवडणुकांवर जर आपण नजर टाकली तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता असं म्हणलं तरी काय हरकत नाही. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत भंडारा गोंदिया हा नवा लोकसभा मतदारसंघ बनला. दोन हजार नऊच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस युतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली आणि या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल हे खासदार बनले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देखील पटेल यांना राष्ट्रवादीकडून तिकीट मिळालं आणि म्हणूनच काँग्रेसमध्ये असणाऱ्या नाना पटोले यांनी बंड करत भाजपात प्रवेश केला आणि भाजपकडून या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली. नाना पटोलेंनी या निवडणुकीत पटेल यांचा पराभव केला आणि ते दोन हजार चौदाला खासदार बनले. पण पुन्हा भाजपसोबत काहीतरी मतभेद झाल्यामुळे दोन हजार चौदालाच त्यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा देत काँग्रेसमध्ये घर वापसी केली आणि त्यावेळी लागलेल्या पोटनिवडणुकीत मधुकर कुकडे हे राष्ट्रवादीचे खासदार बनले. आत्ताची जी लढत होणार आहे ती बघायला गेल्यास नाना पटोले हे विरोधी पक्षात अर्थात काँग्रेसमध्ये आहेत आणि प्रफुल्ल पटेल हे महायुतीमध्ये सामील झालेत. पटेल आणि पटोले या दोघांचीही या मतदारसंघात ताकद पाहायला मिळते आणि यासाठी आता आपल्याला तिथलं पक्ष बलाबल देखील एकदा पाहावं लागेल. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये भंडारा जिल्ह्यातील तीन आणि गोंदिया जिल्ह्यातील तीन अशा मतदारसंघांचा समावेश होतो. तुमसरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजू करमुरे हे आमदार आहेत. भंडारामध्ये नरेंद्र बोंडेकर हे अपक्षात आहेत. साकोलीमध्ये नाना पटोले जे काँग्रेसचे आमदार आहेत. अर्जुन मोरेगावमध्ये मनोहर चंद्रिकापुरे हे राष्ट्रवादी काँग्रेस गटात आहेत. तिरोरामध्ये विजय राम गडाळे भाजप आणि गोंदियामध्ये अग्रवाल हे देखील भाजपचेच आमदार आहेत. आता इथं पाहायला गेल्यास उमेदवार जास्त असले तरी खरी लढत भाजप काँग्रेसमध्येच होणार असल्याचं पाहायला मिळते.
प्रफुल्ल पटेल हे गोंदियातील तर नाना पटोले हे भंडाऱ्याचे आहेत. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलंच, दोन हजार चौदाला उमेदवारी पटेलांना दिल्यामुळं पटोलेंनी बंड केलं होतं आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पटोलेंनी म्हणजेच नाना पटोलेंनी प्रफुल्ल पटेलांचा पराभव केला होता आणि तेव्हापासूनच दोन्ही नेत्यांमधील वाद अधिकच वाढला. पटोलेंसोबत वाद असलेले पटेल भाजप प्रणित महायुतीत गेलेत, त्यामुळे पटेलांच्या आव्हानाचाही नाना पटोले यांना सामना करावा लागणार आहे. आणि या मतदारसंघात दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा आता पणाला लागली आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. आता या ठिकाणी कोणाची ताकद जास्त आहे हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. आता बघा, सुनील मेंढे यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीवर जर नजर टाकली तर त्यांनी मतदारसंघात खूप अशी कामं केलेत असं दिसत नाही. लोक आणि भाजपचे कार्यकर्ते त्यांच्यावर नाराज आहेत असं देखील सांगितलं जाते. शिवाय भाजपच्या नेत्यांनी येथे बंडखोरी केली आहे, पण तरीही प्रफुल्ल पटेल यांनी मेंढेंच्या उमेदवारीसाठी भाजपकडे आग्रह धरला होता, त्यामुळे त्यांना निवडून आणण्यासाठी जबाबदारी पटोलेंनी घेतली आहे. पटेलांचा मजबूत पाठिंबा ही मेंढेंची जमेची बाजू आहे. दुसरीकडे काँग्रेसच्या उमेदवाराकडे जर आपण पाहिलं तर सुनील मेंढे यांच्या तुलनेत पडोळे हे अतिशय नवीन उमेदवार आहेत. नाना पटोलेंचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. हे दोघे जरी मैदानात असले तरी या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांनी देखील बंडखोरी केली आहे, त्यामुळे त्याचाही काँग्रेसला धक्का बसू शकतो. त्यामुळे ही लढत पटेल विरुद्ध पटोले अशी असणार आहे. आणि असं असलं तरी या ठिकाणी वंचित आणि बसपचा फॅक्टर महत्त्वाचा ठरतो, तो कसा ते देखील पाहूयात. आता येथील जातीय समीकरणं बघायला गेल्यास कुणबी, तेली या जातीची मतं निर्णायक ठरतात. अनुसूचित जातीचा मतदार वर्ग या मतदारसंघात आहे आणि तो काँग्रेस आणि बसपकडे वळलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये वंचितच्या उमेदवारानं पंचेचाळीस हजार आठशे बेचाळीस तर बसपच्या उमेदवारानं बावन्न हजार सहाशे एकोणसाठ मतं घेतली होती. यंदा बसपाने भाजपच्या कुंभलकर यांना तिकीट दिले, जे तेली आहेत. आता ते भाजपचे असल्याने आणि तेली असल्याने या ठिकाणी मतविभाजनाचा फटका भाजपला बसू शकतो. हेच गणित वंचित सोबत देखील लागू होतं. शिवाय वंचितने नाना पटोलेंच्या विरोधात दंड थोपटलेत. लवकरच वंचितची या ठिकाणी सभा देखील होणार असल्याचं बोललं जातंय. आता या सगळ्याच्या निष्कर्षावर बोलायला गेल्यास आता बघा, राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही, कारण भंडाऱ्यासारख्या मतदारसंघात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रफुल्ल पटेल यांसारख्या दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. शिवाय भंडारा गोंदिया मतदारसंघात तब्बल पंचवीस वर्षानंतर आता पहिल्यांदाच काँग्रेसचा पंजा या चिन्हावर उमेदवार उभा राहिलाय, तर भाजपने आपला जुना चेहरा कायम ठेवलाय. शिवाय पडोळे यांनी मोर्चे बांधणी करत महायुतीचा उमेदवार पाडण्यासाठी मेगा प्लॅन तयार केल्याचं देखील बोललं जातंय. असं असलं तरी आगामी लोकसभा निवडणुकामध्ये बसप वंचितचा फॅक्टर, पटेलांची ताकद, पटोलेंची ताकद आणि बदललेली राजकीय समीकरणं यामुळे मतदार नेमके कोणाला साथ देणार हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? कोण असेल भंडाऱ्याचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.